नमस्कार, आपण पाहत आहात NEWS DINDAYAL.
मुख्यमंत्री सहायता निधी तथा धर्मादाय रुग्णालय मदत कक्ष व सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने श्री गणेशा आरोग्याचा आरोग्य अभियान दोन हजार पंचवीस धुंदवडे येथे उत्साहात पार पडले. या आरोग्य अभियानात तालुका आरोग्य अधिकारी चौकसकर सर, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आकाश बांगर गारिवडे, आरोग्य निरीक्षक श्री डी डी कुंभार, आरोग्य सहाय्यक अमोल कोळी व श्रीमती सुप्रिया पाटील, गटप्रवर्तक हेमा कांबळे, आरोग्यसेवक दिनेश गुरव, आरोग्य सेविका श्रीमती निशा पवार यांनी आपले मार्गदर्शन व सहकार्य दिले. तसेच श्री अजित कांबळे, फकीर थोडगे, मकरंद धरणे यांच्यासह सर्व आशा स्वयंसेविका व आरोग्य विभागाचा कर्मचारी वर्ग सक्रिय सहभागी झाला. यावेळी व्हिजन हॉस्पिटल कोपर्डेतर्फे डॉक्टर शुभम जाधव, ऋतुजा जाधव, समीर कांबळे, कोमल कांबळे, हर्षदा कोटकर, पूजा पाटील यांनी मोफत तपासणी करून आरोग्य जनजागृतीस हातभार लावला. या अभियानाला सरपंच एम जी पाटील तसेच ग्रामपंचायतीचे सदस्य व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. गावकऱ्यांनी या उपक्रमाचे मनपूर्वक स्वागत केले. यांनी मोफत तपासणी करून आरोग्य जनजागृतीस हातभार लावला. या अभियानाला स्थानिक सरपंच एम जी पाटील तसेच ग्रामपंचायतीचे सदस्य व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. गावकऱ्यांनी या उपक्रमाचे मनपूर्वक स्वागत केले. ताज्या नाविन्यपूर्ण घडामोडी, मनोरंजन, ज्ञान, विज्ञान यासाठी आमचे चौदा वर्षापासून लोकप्रिय असणारे वृत्तपत्र दीनदयाळ यांचे NEWS DINDAYAL हे यूट्यूब चॅनेल व दीनदयाळ न्यूज हे इंस्टाग्राम चॅनेल फॉलो व सबस्क्राईब करा, शेअर करा ही विनंती. धन्यवाद. संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार शून्य एक सत्याऐंशी शून्य सात.